नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
भिंगारच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये योगासाठी शेड व स्टेज उभारणीला प्रारंभ. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या पाठपुराव्याला यश. आमदार संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून कामाचे भूमिपूजन. रौप्य महोत्सवी वर्षात आरोग्यदायी उपक्रमांना गती. भिंगार छावणी परिषदेच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये योग व प्राणायामासाठी उभारल्या जाणाऱ्या स्टेज व शेड कामाचे भूमिपूजन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून बारा लाख साठ हजार रुपयाच्या खर्चातून होणाऱ्या या कामाचे भूमिपूजनाचे आयोजन करण्यात आले होते. छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे व हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या शेड उभारणीमागे हरदिन मॉर्निंग ग्रुपचा सातत्याने पाठपुरावा असून या शेडमुळे नागरिकांना पावसात व उन्हातही नियमित योग व प्राणायाम करता येणार आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी रतन शेठ मेहेत्रे, रमेश वराडे, सर्वेश सपकाळ, दिलीपराव ठोकळ, अभिजित सपकाळ, ह भ प ज्ञानेश्वर महाराज अनावडे, महेश पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुन्नू शेठ झंवर, चुन्नीलाल झंवर, इंजिनियर गणेश भोसले, सचिन शेठ चोपडा, संजय भिंगारदिवे, विकास भिंगारदिवे, सुनील हळगावकर, सुनील शिंदे, अनिलराव सोळसे, जहीर सय्यद, सुधीर कपाळे, मनोहर दरवडे, दीपक घोडगे, दिलीप घुगळे, इमान सपकाळ, जमान मुजावर, अशोक पराते, सरदारसिंग परदेसी, अशोकराव लोंढे, शिरीषराव पोटे, अनिल हळगावकर, अविनाश जाधव, विलास आहेर, अविनाश पोतदार, प्रकाश देवलाळीकर, शशिकांत पवार, ॲडव्होकेट उद्धवराव चेमटे, सुहासराव देवराईकर, शेषराव पालवे, प्रशांत भिंगारदिवे, नामदेवराव जावडे, सीताराम परदेसी, बाळासाहेब झिंजे, नवनाथ खराडे, रामनाथ गर्जे, योगेश चौधरी खानसर, रावसाहेब हंसे, देवीदास गंडाळ, दशरथराव मुंडे, सचिन कस्तुरे, शिवांश शिंदे, कुमार धतुरे, सुवर्णाताई महागडे भिंगारदिवे, परदेशीताई कॉन्ट्रॅक्टर निखिल शिंदे, अनिकेत हळगावकर, ओंकार हळगावकर, बापूसाहेब निकत, विलासराव तोतरे आदीसह हरदिनचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विक्रांत मोरे म्हणाले की, उद्यानाचा कायापालट करण्यासाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचा नेहमीच पुढाकार राहिला आहे. उद्यानातील विविध समस्या सोडण्यासाठी त्यांचा पुढाकार असतो. स्टेज व शेड उभारणीचे काम देखील या ग्रुपच्या पाठपुराव्याने आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मार्गी लागले आहे. ग्रुपच्या वतीने निरोगी आरोग्यासाठी सुरू असलेली आरोग्य चळवळ कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. संजय सपकाळ यांनी ग्रुपच्या रौप्य महोत्सवी वर्षात हे कार्य पूर्ण होत असल्याचे समाधान व्यक्त केले. ते म्हणाले की, योग आणि प्राणायामासाठी आवश्यक असलेली भौतिक सुविधा उपलब्ध होत असल्याने ही आरोग्य चळवळ अधिक जोमात पुढे जाणार आहे. या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. प्रारंभी गौतम बुद्धांना अभिवादन करून परिसराची स्वच्छता करण्यात आली.
सचिन शेठ चोपडा, संजय भिंगारदेवे व विकास भिंगारदेवे यांनी देखील हरदिनच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सुरू असलेल्या विविध सामाजिक, आरोग्य व पर्यावरण रक्षणासाठी सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हभप ज्ञानेश्वर महाराज नावडे यांनी केले, तर आभार ओंकार हळगावकर व निखिल शिंदे यांनी मानले.
योगा शेडचं भूमिपूजन करत आहोत. यासाठी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मदतीतून आपल्याला हा निधी उपलब्ध झाला आहे आणि तो निधी मिळवण्यासाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष व आपण सर्व सदस्यांनी प्रयत्न केले आणि आपल्या प्रयत्नांना यश आलं. यासाठी आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन व आपले आभार. हे जे काम जे लवकरच सुरू होणार आहे, ते काम करणारे कॉन्ट्रॅक्टर निखिल शिंदे, हे काम लवकर सुरू होईल आणि लवकर पूर्ण होईल. पावसाळा सुरू व्हायच्या आधी काम तुम्ही पूर्ण कराल एक अशी आशा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ते काम चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या दर्जाचं होईल, जेणेकरून ते खूप वर्ष टिकेल आणि ह्या सदस्यांना त्याचा वापर करता येईल, अशी एक आशा व्यक्त करतो. आपण सगळे त्या कामावर लक्ष ठेवाल आणि काम योग्य रीतीनं, चांगल्या रीतीनं आपल्याला हवं तसं हवं तसं याचं म्हणणं की ते उपयोगात आलं पाहिजे. एक डिझाईन दिली, काम केलं, पण ते आपल्याला गैरसोयीचं होऊ नये, त्या भूमिकेतून आपण ते काम करून घ्याल, आपण लक्ष ठेवाल अशी आशा व्यक्त करतो. परत एकदा या भूमिपूजनासाठी मला आमंत्रित केलं यासाठी आपल्या सर्वांचे आभार. Thank you.
आज उपस्थित सन्माननीय व्यासपीठ विक्रांतजी मोरे साहेब, सीओ साहेब व सन्माननीय व्यासपीठ, आज आपण इथं आपल्या योगाच्या शेडच्या भूमिपूजनासाठी सगळे एकत्र आलो आहोत. याची पार्श्वभूमी सांगायची म्हणजे असं की संजीव भाऊनी तर सगळ्यांना सांगितलंय की तुम्ही रोज सकाळी एक तास देत जा, आणि आम्ही इथं योगा पर्व, तर मला वाटतं मी तेरा वर्षापूर्वी इथं जॉईन झालो, आधी हास्य क्लब आणि नंतर मग योगा आम्ही चालू केला. तर आम्हाला जागा नव्हती, आम्ही मातीत आधी योगा करायचो. मग आपण गौतम बुद्धासमोर ब्लॉक जे होते तिथं आम्ही योगा करायचो. मग ती जागा कमी प-, पडायला लागली. मग आत्ताच त्यांची थोडंसं ब-, तिथं ब्लॉक जे आहेत जुने ब्लॉक वापरून ती जागा थोडीशी वाढवली. मग तिथं आमचा सभासद वाढले, तिथं योगा झाला. आणि पावसाळ्यात अडचण यायची, पण पावसाळ्यात सुद्धा आम्ही योगा सोडला नाही. म्हणजे सातत्य हे कायम राखलं आम्ही सगळ्यांनी. आणि ह्या सगळ्यांचा विचार करून त्या संजीव भाऊच्या मनात कल्पना आली की आपल्या ह्या योगासाठी, या लोकांसाठी काहीतरी आपल्याला शेड झाली पाहिजे. ते म्हणतात ना की जिद्द असली की मनुष्य काय, एक मनात ध्येय असलं की ते स्वप्न कसं उतरा उतरता येतं, ते जिवंत उदाहरण आहे.
एक म्हण अशी आहे की जिनके स-, मंजिल उन्हें ही मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तसं काम संजीव भाऊनी केलेलं आहे. त्या त्यांच्या पाठपुराव्यामुळं आज आपल्याला सगळ्यांना या योगा शेडचा जो लाभ होणार आहे की सर्व सगळ्यांना आपले आरोग्य आणि आता सभासद निश्चितच शेड झाल्यामुळं आम्हाला पावसातही अडचण येणार नाही संजीव भाऊ. आणि कारण सुरुवातच सगळ्यांना म्हणजे हर्दिंग जी होती, आज आपण म्हणतो ना माणूस किती जगल्यापेक्षा कसा जगला, माणसाने किती पैसा कमवल्यापेक्षा त्यांनी काय कार्य केलं हे फार महत्त्वाचं आहे. गेले तेहतीस वर्ष झाले त्या सगळ्यांचं आरोग्य इतकं व्यवस्थित ठेवण्याचं काम संजीव भाऊ इथं करतात आणि त्यांचा सगळ्यांनाच लाभ लागला मिळाला आहे. म्हणजे हरदिन मॉर्निंग ग्रुप जो आहे, जो परिवार आप-, मला जो भेटला आहे, आपल्या सगळ्यांना जो भेटला आहे, ती एक जडीबुटीच आहे. लोकांना डॉक्टरांकडे जावं लागतं, आपल्या डॉक्टरांकडे जायची गरज नाही. इथं आपण आलो की आपल्याला दिवसभर दिवस कसा इतकं फ्रेश जातो, परत दुसरा दिवस सकाळ कधी होती असं प्रत्येकाला वाटतं की सगळेजण परत आपण एकत्र कसं भेटू, एकत्र कुटुंब आहे आपलं. आता आपण जे पुस्तकाचं जे आता मोरे साहेबांनी जे प्रकाशन केले त्यात आपण पंचवीस वर्षात केलेलं कार्य, पण ह्या नुसतं शारीरिक कामाबरोबर शारीरिक काम तर म्हणजे व्यायाम तर आपण करतोच आहे, त्या, त्या, त्याविषयी त्याच्यानंतरही आपण सामाजिक काम पण फार मोठं आपण याच्यात पुढे गेलेलो आहे नुसतं. आणि सगळं त्याच्यामुळे आपलं ग्रुप जो आहे सर्व नगरमध्ये, मला उलट नगरचे फार लोक, मी सुद्धा नगरहून येतो, फार लोक इथे जॉईन झालेले आहेत आणि सगळ्यांना सगळ्यांना तो आम्ही नगरला गेलो की चर्चा होती, तुमचा ग्रुप फार चांगला आहे, तुमचा ग्रुप फार चांगलं काम करतो. तर हेच आपण मिळवलं. आपला हा परिवार आहे, असाच परिवार असं फुलत फुलत राहू आणि कायम आपल्याला भर येत राहू. आणि परत एकदा मी संजय भाऊ, सुनीलाजी झंवर साहेब जे उपस्थित सन्माननीय व्यासपीठ यांचा आभार मानतो. अनवडे साहेब आहेत, सगळे माझे परिवाराचे सदस्य आहेत. धन्यवाद.
मैत्रीपूर्ण नमस्कार. आज या ठिकाणी मोरे साहेबांच्या हस्ते या योगा शेडचं उद्घाटन होत आहे. आम्हा सर्वांना त्यामध्ये आनंद आहे. संजू भाऊचं काम या ठिकाणी आज फळाला आलेलं आहे असं मला म्हणावं लागेल. संजू भाऊ त्यासाठी जे प्रयत्न करत होते ते लोकांना असं वाटतं काय होतंय, जाऊन एकटा हे करू द्या करू द्या, परंतु त्यांनी ती आमदाराजवळ त्यांची खंत व्यक्त करून ती जी हे मिळवलंय, निधी मिळवला, ह्याला फार महत्व आहे. कारण आमदाराजवळ तर आता भरपूर लोक जातात, परंतु सगळ्यांचेच काम होतात असं नाही. परंतु आमदार साहेबांच्या सोबत राहून संजू भाऊनी जे काम केले आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी शेड उभा होईल. त्या शेडमध्ये योगा प्राणायाम तर त्याच्यामधून आपण आरोग्याचं महत्व स्वतः जाणून घेणार आहोत. भगवान गौतम बुद्धाच्या पासून ध्यान करत आलेले लोक आहेत, योगा करत आलेले आहेत लोक, आणि त्याचा फायदा हा समस्त मानव जातीला होतो हे संजू भाऊने देखील ओळखलं. म्हणून योगा शेड या ठिकाणी किती महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी मी ज्या विभागामध्ये काम करतो, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याचं देखील सहकार्य या निमित्तानं लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे कॅन्टोन्मेंटचं देखील सहकार्य लाभलेलं आहे. आणि इथून येणाऱ्या पिढीमध्ये आपण सर्वांनी योगा करून आपलं आरोग्य प्रफुल्लित ठेवावं, आनंदी ठेवावं, अशा प्रकारची सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आजचे सूत्रसंचालक खूप चांगले आहेत अनवडे महाराज, सगळ्यांना हसवतात हसवतात ते <laughs> वाजवा टाळ्या. तर अशा प्रकारे हसून खेळून हा आपला कार्यक्रम आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी. या अनवडे महाराज पुढे या.
अं, आपले पाहुणे इथे आलेले आहेत आणि त्यांनी भूमिपूजन उत्तम प्रमा प्रकारे केलं आहे. सर्वांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम एकदम चांगला झालेला आहे. सर्व सर्वांमुळे म्हणजे अं, पूर्ण म्हणजे आपला जो कार्यक्रम आहे तो चांगला पार पाडलेला आहे. सर्वांचे आभार इथे आल्याबद्दल धन्यवाद.
परवानगी द्यायची होती आपल्याला. तिथं दोन हजार पंधरा साली मी या ठिकाणी आपल्या ग्रुपच्या सदस्यांच्या समेत त्यांचा सत्कार केला. ते देखील या पुस्तकात आपण घेतलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे जॉगिंग पार्क आपल्याला टिकवायचं आहे. याहीपेक्षा अधिक जोमाने आपल्याला काम करून दोन.
आहे. तर या हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे माननीय श्री विक्रांतजी मोरे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, छावणी परिषद अहिल्यानगर, त्याचप्रमाणे माननीय संजयजी सपकाळ साहेब, संस्थापक अध्यक्ष, हरदिन मॉर्निंग.